नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला एक वेगळी ढोकळ्याची प्रीमिक्स बनवून दाखवणार आहे. तर ही मी माझ्या आईची शेवटची इच्छा पूर्ण केली होती आणि तिला ढोकळा खूप आवडायचा आणि पण बेसनचा ढोकळा जर खाल्ला ना तर तिला गॅस व्हायचा, म्हणून काहीतरी
वेगळं असं प्रीमिक्स मला बनवायचं होतं. मग डोक्यात एक आयडिया आली की अशा प्रकारे आपण प्रीमिक्स बनवून देऊया की जेणेकरून ती नेहमी जरी ढोकळा खाल्ला तरी तिला त्रास होणार नाही. म्हणून खास मी आईसाठी हा ढोकळ्याचं प्रीमिक्स बनवलं होतं. तर तिने भरपूर असा ढोकळा खाल्ला ह्या प्रीमिक्स बनवून दिल्यानंतर. तर आता तो बनवायचा कसा, तर त्यासाठी इथे सगळं प्रमाण आपल्याला वजन काट्यावर मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी वजन काटा घेतलेला आहे आणि त्यावर कुठलंही भांडं ठेवायचं, त्याचं आधी वजन करून घ्यायचं आणि ते त्याच्यातून मायनस करायचं. आणि इथे मी आता 2 किलो तांदूळ घेणार आहे. तर बघा, तर जे आपल्या भांड्याचं वजन झालं होतं ना त्यातून ते मायनस करून 2 किलो तांदूळ घेतलेले आहे. तर मोजून घ्यायचं आहे आपल्याला सगळं साहित्य, म्हणजे आपलं प्रीमिक्स एकदम व्यवस्थित आणि योग्य प्रमाणात होईल. आणि 2 किलो तांदूळ मी रेशनचे घेतलेले आहे, तुम्ही कुठलेही घेऊ शकता, फक्त इंद्रायणी घ्यायचे नाही, पण शक्यतो रेशनचे असेल तर ते अतिउत्तम. आणि त्यानंतर इथे मी अर्धा किलो मसूरची डाळ घेतलेली आहे, ती सुद्धा मोजूनच घ्यायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर अर्धा किलो मूग डाळ घेतलेली आहे. तर बऱ्याच लोकांना चण्याच्या डाळीची ॲलर्जी असते, कुणाला चण्याच्या डाळीमुळे गॅस होतो, म्हणून अशा प्रकारे मी चण्याच्या डाळीची पुरणपोळीसुद्धा बनवलेली, मुगाच्या डाळीची पुरणपोळीसुद्धा बनवलेली आहे. तर त्याचा व्हिडिओ तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. आणि पाव किलो इथे आपल्याला उडीद डाळ लागणार आहे. अशा 3 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे, यामुळे ढोकळ्याला अतिशय अशी भन्नाट चव येते आणि ढोकळासुद्धा खूप सॉफ्ट होतो. आता हे आपल्याला डाळी आहे ना, तर ह्या सगळ्या आपल्याला आता मिक्स करून घ्यायच्या आहे. तांदळामध्ये या सगळ्या मिक्स करून घ्यायच्या, एकजीव करून घ्यायचा. आणि आधी स्वच्छ आपल्याला ह्या सगळ्या मी डाळी पुसून घेतल्या होत्या, त्यानंतरच त्याचा मोजून घेतलेला आहे. तांदूळसुद्धा चांगले पुसून घ्यायचे आहे आपल्याला. आणि जर तुमच्याकडे आता हे मी पावसाळ्यात बनवलं होतं त्याच्यामुळे हे धुतलेलं नाही, पण उन्हाळा असेल तर तुम्ही हे सगळं धुवून घेऊ शकता. आणि त्यानंतर मिक्स करून हे दळून घ्यायचं आहे. तर इथे मी घरच्या चक्कीतच दळलेलं आहे, तर तुम्ही बाहेरच्या चक्कीतून सुद्धा दळून आणू शकता. एकदम आपण गव्हाचं पीठ किंवा बेसन पीठ दळतो ना, तर अगदी तशाच प्रकारे आपल्याला हे बारीक दळून घ्यायचं आहे. तर बघा आता आपलं सगळं दळून झालेलं आहे धान्य. आणि आता यामध्ये आपल्याला काही अजून साहित्य टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला ढोकळा बनवला की त्यामध्ये तुम्हाला काहीच टाकायची गरज पडणार नाही. इथे सुद्धा आपल्याला हे सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा किलो साखर घेतलेले आहे. भांड्याचं आधी वजन करून घ्यायचं आणि ते भांड्याचं वजन मायनस करायचं. 200 ग्रॅम सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे, तर वरती जे वजन आहे ना ते एक्स्ट्रा वाटीचं आहे. 100 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे आणि 100 ग्रॅम आपल्याला इथे सोडा लागणार आहे, खायचा सोडा लागणार आहे. अशा 3 वस्तू मी इथे घेतलेल्या आहे.
आणि आता हे सगळं आपल्याला दळायचं आहे, पण ते कसं दळायचं तर काय करायचं, सोडा आणि मीठ आपल्याला एकत्र दळून घ्यायचं आहे. सगळं एकत्र दळायचं नाही. सायट्रिक ॲसिडमुळे मिठाचं आणि साखर आणि सायट्रिक ॲसिड एकत्र दळलं ना तर त्याच्या गुठळ्या होतात, म्हणून हे वेगवेगळं दळून घ्यायचं. आता मी मीठ आणि सोडा एकत्र दळून घेतला. त्यानंतर इथे सायट्रिक ॲसिड वेगळं दळायचं. सायट्रिक ॲसिड म्हणजेच याला आपल्याला लिंबाचे फुलं असतात, लिंबूसत्व म्हणतात याला. तर हे तुम्हाला बाजारात कुठल्याही किराणा दुकानात मिळून जाईल. आता हे सायट्रिक ॲसिडसुद्धा आपलं दळून झालेलं आहे आणि त्यानंतर शेवटी आपल्याला साखर दळायची आहे. तर साखर आता इथे मी थोडी थोडी करून दळणार आहे. तर जास्त प्रमाणात मी बनवलं होतं ना, कारण मला घरी पण काही ठेवायचं होतं आणि आईसाठी सुद्धा न्यायचं होतं. तर आता शेवटचे मी 8 दिवस मी आईकडे गेले आणि त्यानंतर माझी आई आता ह्या जगात नाही आहे. तर तिच्यासाठी खास हे प्रीमिक्स बनवलं होतं, तर तिला खूप आवडलं. शेवटची तिची इच्छा मी पूर्ण केली, याचाच मला खूप आनंद आहे. आणि तिने भरपूर ढोकळा खाल्ला. मी असतानाच मी भरपूर ढोकळा तिला बनवून दिला, 8 दिवस होती तेव्हा. तर आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घेतल्यानंतर चाळणीने पुन्हा चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये साखरेच्या किंवा सायट्रिक ॲसिडच्या थोड्याशा गठुळ्या राहिल्या असतील तर त्या वरती राहतात किंवा काही धान्य वगैरे राहिलं ना ते सुद्धा असं चाळणीत राहतं, म्हणजे एकसारखं पीठ आपलं तयार होतं. तर अशा प्रकारे आपलं आता हे पीठ तयार झालेलं आहे आणि पुन्हा एकदा मोठ्या भांड्यात मिक्स करून त्याला पुन्हा आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे एकजीव केल्यानंतर आपल्याला कुठल्याही तुम्ही एअरटाईट बरणीमध्ये किंवा स्टीलच्या एखाद्या भांड्यामध्ये भरून ठेवू शकता आणि हे आरामात तुम्ही 6 महिने वापरू शकता. अजिबात खराब होत नाही, याला किडा अळी अजिबात लागत नाही. कधी तुम्हाला घाईची वेळ असेल ना तर अशा वेळेस तुम्ही हे वेगळ्या प्रकारचे प्रीमिक्स करून ठेवा आणि हे कधीही तुम्ही याचा ढोकळा बनवू शकता. तर मी दुसऱ्या प्रकारचा पण ढोकळा प्रीमिक्स केलेला आहे, तर त्याची लिंक पण व्हिडिओच्या खाली देणार आहे, तिथे जाऊन तो पण तुम्ही बघू शकता. बेसन चण्याच्या डाळीपासून बनवलेलं प्रीमिक्स आहे, ते सुद्धा तुम्हाला आवडत असेल तर तशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. आता हे बनवायचं कसं, तर एक वाटी मी प्रीमिक्स घेतलेले, त्याच्यात कलरसाठी चिमूटभर हळद टाकायची आहे फक्त. तुम्हाला नको असेल तर हळद स्किप केली तरीही चालेल. आता हे एकजीव करून घ्यायचं आणि त्याच वाटीप्रमाणे एक वाटी पाणी घ्यायचं आहे, म्हणजे एक वाटी पीठ आणि एक वाटी पाणी, हे योग्य एकदम प्रमाण आहे. तर असं सुरुवातीला तुम्हाला पातळ वाटेल, पण जेव्हा तुम्ही ढोकळा बनवाल ना तर एकदम परफेक्ट असा होतो. आणि एकच साईडने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि इकडं ढोकळ्याचा टीन घेतलेला आहे, त्याला आधी आपण तेल लावून घ्यायची. ही तयारी पूर्वतयारी आपल्याला आधीच करून ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे प्रीमिक्स यामध्ये टाकून घ्यायचं आहे. इकडे कढई किंवा काही कुठलंही भांडं घ्या आणि त्यामध्ये पाणी आधीच उकळायला ठेवा, म्हणजे पाणी उकळल्यानंतरच आपल्याला हे ढोकळा ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे ढोकळा खाली बसत नाही, उकळल्यानंतरच ठेवायचा आहे. आणि एक 15 ते 20 मिनटं आपल्याला ढोकळा शिजवून घ्यायचा आहे आणि फास्ट गॅसवरच शिजवायचा आहे. पाणी भरपूर ठेवायचं खाली, म्हणजे जेणेकरून पाणी आटणार नाही. आणि एक सुरी टाकून बघायची, सुरीला चिटकला नाही तर समजायचं आपला ढोकळा शिजलेला आहे. तर ढोकळा थोडासा लागला होता म्हणून, चिटकला होता म्हणून मी पण पुन्हा एका 5 मिनटं ठेवलेला आहे. आता त्याला मी तडका बनवून घेतला आहे. हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, तेल, मोहरी याचा तडका बनवून घेतला आणि त्यामध्ये एक लिंबू पिळून घेतलं आणि एक चमचा साखर टाकली. अशा प्रकारे हे तडका बनवून घेतलेला आहे. पाणी टाकून उकळून घ्यायचा आणि असा तडका गरम गरमच ढोकळ्यावर टाकून घ्यायचा, जेणेकरून तो आतपर्यंत असा पोहोचेल आणि ढोकळा छान असा सॉफ्ट होईल आपला. तर थोडा थोडा करून पाणी टाकायचं म्हणजे आतपर्यंत पोचतं. आणि आता जशा पाहिजे तशा आकारात तुम्ही याच्या वड्या पाडू शकता. तर अशा चौकोनी आकारातच ढोकळाचा आकार चौकोनीच असतो ना, म्हणून चौकोनी आकारातच मी इथे कट करून घेतलेला आहे. आणि आता तुम्हाला एक मी हातात काढून पण दाखवणार आहे कसा झाला आहे तो. तर तुम्ही इथे बघू शकता, अगदी जवळून तुम्हाला मी दाखवणार आहे. तर एकदम फ्लफी आणि एकदम जाळीदार असा ढोकळा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपलं हे ढोकळा प्रीमिक्स आणि ढोकळा तयार झालेला आहे. तर हा ढोकळा तुम्हाला कसा वाटला किंवा प्रीमिक्स कसं वाटलं हे कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज आईसाठी एक कमेंट मात्र नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि घंटीवरती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आणि अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला फॉलो करायला मात्र विसरू नका. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून, कुठल्या राज्यातून आणि कुठल्या शहरातून बघता हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.